नमस्कार मित्रमैत्रिणींनो, swami samarth. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे हरिहरांचा कृतज्ञता सोहळा. आषाढी एकादशीला भगवान महाविष्णू झोपतात, ते थेट कार्तिकी एकादशीला उठतात असे म्हटले जाते. विष्णूंच्या अनुपस्थितीत त्यांची वैश्विक जबाबदारी भगवान शंकर सांभाळतात. याबद्दल कृतज्ञता म्हणून श्री विष्णू महादेवाला फळे, फुले आणि बेल वाहतात, तर महादेव विष्णूंना प्रिय असलेली तुळशी वाहून जागे करतात. हे हरिहर ऐक्य, प्रेम, सद्भावना, एकमेकांप्रती आदर या भेटीतून दिसून येतो. तो आदर्श आपणही डोळ्यासमोर ठेवून आपण दोहोंची उपासना करावी, हा वैकुंठ चतुर्दशी मागील हेतू आहे. वैकुंठ चतुर्दशीला सकाळी स्नान करून हरिहर स्तोत्र म्हणतात. अन्यथा विष्णूंची सहस्र नावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणून तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी शंकराला बेल आणि विष्णूंना तुळस वाहतो, परंतु या भेटीचे आगळे वेगळे महत्त्व म्हणून अशी पूजा केली जाते. वैकुंठ चतुर्दशीला स्वर्गाचे दार का उघडे असते? जो कोणी वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पूजा करतो त्याला स्वर्ग प्राप्त होतो. मृत्यूनंतर आत्म्याला वैकुंठामध्ये स्थान मिळते. वैकुंठ चतुर्दशीला सर्वसामान्यांसाठी स्वर्गाचे दरवाजे खुले राहतात, जेणेकरून त्यांना विष्णूच्या नामस्मरणाने स्वर्ग प्राप्त होईल. नारदाच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी जय आणि विजय यांना वैकुंठ चतुर्दशीला स्वर्गाचे दरवाजे उघडे ठेवण्याचा आदेश दिला. वैकुंठ चतुर्दशीला भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र प्राप्त झाले. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान विष्णू एकशे आठ कमळांच्या फुलांनी भगवान शंकरांची पूजा करत होते, तेव्हा महादेवाने त्यांची परीक्षा घेण्यासाठी एक कमळाचे फूल गायब केले. भगवान विष्णू शिवलिंगावर एक एक करून कमळाची फुले अर्पण करत होते. शेवटी एक फूल कमी होते. मग त्याला वाटले की आपले डोळे देखील कमळासारखे आहेत, म्हणून त्यांनी आपला एक डोळा शिवलिंगाला अर्पण करणार होते. तेव्हा भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांनी त्याला तसे करण्यापासून रोखले. त्यांनी प्रसन्न होऊन भगवान विष्णूंना सुदर्शन चक्र अर्पण केले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.